नमस्कार मंडळी. तर मंडळी बघा, जानू शाळेवरून आली आहे. आल्या आल्या जेवायला बसली. आता जेवली, टिफिन परत तसंच ठेवत आहे आणि त्याला दबा दबा बडवा लागली सारखं खाऊन पिऊन. आता मला श्रीला आणायला जायचं आहे. सकाळी एक फेऱ्या, दुपारी दोन फेऱ्या पडतंय. जानूला आणायचं एकदा, श्रीला आणायचं एकदा. सकाळी ह्यांना दोघांना एकदमच नेऊन सोडतं, पण दुपारी दोन फेऱ्या पडतात. एकदा हिला आणायचं, एकदा त्याला आणायचं, श्रीला. आणि हिच्याकडनं एक ऑलरेडी खडू होतं, पण ही माझ्याकडं खडू नाही म्हणून खडू घेतली बघा दुसरं. आणि नंतर दाखवती मला दोन दोन खडू ए करती मला, असं जीभ दाखवती मला. लय कडू आहे हो ही पोरगी. काय करायचं ही पोरगीला? हो का, कसं करती. हिला ना फक्त दूध चपाती खायचं लई छंद आणि भाजी वगैरे खायला दिलं ना जास्त खात नाही. लय झालं तर एक घास दोन घास लय झालं हिला चपाती भाजी, आहे का नाही? दूध चपाती खाते का?
नाही.
आहे खोटं ठीक, कसं खोटं बोलते बघा आता कॅमेऱ्यामध्ये. खरं तर मी जाऊ दादाला आणायला? तू बसती घरात, बस की एकटी. 2 मिनिटामध्ये येते मी रिटर्न. बघा मोबाईल दे म्हणती, माकड लावून दी म्हणती, बघते म्हणून सांगते मला. किती आगाव आहे. ए बस, मी मोबाईल ना चार्जरला लावते. हा नाही, माकड नाही. बघा कसं करते. माकड नाही, चार्जर नाही मोबाईलला. आ चार्जर नाही, चार्जर लावते, चार्जर लावून जाते बरं का. हं? बस की खेळत तू, तू काय तर लिही पाठीवरती ना, लिहित बस. हा माकड लावू नको, त्याच्यामध्ये भूत बसलोय माकडच्या. आता माकडच्या साईडला भूत असतं, येत आहे मग मी गेल्यावर तुला खायला. चार्जर नाही मोबाईलला, चार्जर लावते जाते. आ तू बस पाठीवर ABCD ले मन बघू, ABCD म्हण तू, म्हण की. शानी शानी नाही तू का एडी आहे? एडी नाही ना, मग शाणी आहे ना? ABCD म्हण मग. तर तोंड असं का करायली माकडावानी तोंड हो करत? माकड आहे तू मग? मग तसं का करायली? हे करत बसते ना. तू शाणी आहे की नाही? मोबाईल नाही, चार्जर नाही मोबाईलला. चार्जर लावते आणि जाते मी. तू बस पाठीवरती ABCD I लिहित बस. हा चल.